22,250 कोटींचा मालक मुंबई लोकलने प्रवास. निरंजन हिरानंदानी हेही वाहतूक कोंडीमुळे हैराण झाले आहेत. कार्यालयात वेळेवर पोहोचता यावे यासाठी त्यांनी लोकल ट्रेनचीही मदत घेतली. मुंबईत वाहतूक कोंडीतून सुटका करण्याचा एकमेव पर्याय म्हणजे लोकल ट्रेन. 73 वर्षीय निरंजन हिरानंदानी यांनीही वेळ वाचवण्यासाठी मुंबई लोकलने प्रवास केला आहे. कमी वेळात उल्हासनगरला पोहोचवण्यासाठी निरंजन हिरानंदानी यांनी मुंबई लोकलचा वापर केल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रणी नाव असलेले प्रसिद्ध अब्जाधीश उद्योगपती निरंजन हिरानंदानी यांनी सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये ते एसी लोकल ट्रेनमधून प्रवास करताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये ते इतर प्रवाशांशी गप्पा मारताना दिसत आहेत. हिरानंदानी यांनी लोकल ट्रेनमधील प्रवासाचा खूप कौतुक केले आहे. 62 वर्षीय महिला फळ विकत असताना तो आला आणि त्याने रस्त्यावरून जाताना आपल्या भाजी आणि फळ विक्रेते दिसतात. तोही नेहमीप्रमाणे बाहेर निघाला आणि त्याला एक वृद्ध महिला फळ विकताना दिसली. तिचं वय 62 वर्षाचं होतं आणि पोटाची कडगी भरण्यासाठी फळाची विक्री करत होती. तो तिच्याजवळ गेला आणि त्याने फळाचे भाव विचारले. तेव्हा त्या महिलेशी संवाद साधताना त्याला कळलं, रोज 12 तास काम करते. गेल्या 3 वर्षापासून ती हे काम करत आहे. हे ऐकल्यानंतर त्या व्यक्तीच्या हृदयस्पर्शी कृत्य नेटकरी अवाक झाले आहेत. ती महिला दिवसाला 100 रुपये कमावते असे म्हणाली. त्यानंतर वृद्ध महिलेला त्या व्यक्तीने सर्व फळ 3000त विकत घेतले. त्याच्या या कृत्याने त्या वृद्ध महिलेच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. बिझनेसमॅन कन्सल्टंट कवलजीत सिंह छाबरा असं या दिलदार व्यक्तीचं नाव आहे. नवरदेवाच्या गळ्यात घातली पैशांची माळ. पहा मित्रांनो, हारामधील पैसे कसे केले गायब. लग्न म्हटले की गडबड गोंधळ हा गोष्टी तर आल्याच, पण अनेकदा लग्नात अशा काही गोष्टी घडतात की ज्या पाहून काय बोलावं हेच कळत नाही. असाच एक अतरंगी व्हिडिओ समोर आला आहे. नवरा मुलाची ऐट दाखवण्यासाठी अनेकदा त्यांच्या गळ्यात पैशाचा हार घातला जातो. कुटुंब जितके श्रीमंत असेल तितक्या मोठ्या नोटा हा हारात असतात. असाच एका लग्नातला हा व्हिडिओ आहे. नवरदेव पैशाचा हार घालून मोठ्या ऐटीत स्टेजवर बसला आहे. तेवढ्यात त्याचा मित्र त्याच्या शेजारी येऊन बसतो. त्या हारामधील 500च्या नोटा काढल्या आणि आपल्या खिशात ठेवल्या. दरम्यान नवरदेवाला काहीतरी गडबड जाणवली खरी, पण त्या तरुणानं देखील आपल्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचा हावभाव होऊ दिले नाही. त्यामुळे नवरा थोडा गोंधळला आणि त्याला भास झाला असावं असं वाटू लागलं. ब्रेड पेस्ट्री बेक होताना पाहून हैराण व्हाल. एकदा तो व्हिडिओ तुम्ही पहा, कारण तो पाहून तुम्हालाही भूक लागेल. हा व्हिडिओ आहे खाद्यपदार्थांचा. आता तुम्ही म्हणाल, असे शेकडो व्हिडिओ आम्ही पाहिलेत, हे असं काहीतरी, म्हणून हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण तो पाहिल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल.
जितक्या आवडीनं तुम्ही पाव, ब्रेड, केक, पेस्ट्री, पफ अशा बेक केलेल्या गोष्टी खाता, त्या नेमक्या तयार कशा होतात हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येत आहे. कमालीची फोटोग्राफी, तंत्रज्ञान आणि इतर गोष्टींची जोड घेऊन साकारण्यात आलेला हा व्हिडिओ आहे. बेकिंगच्या टाइम लॅप्सच्या, जिथं तुम्हाला अनेक पदार्थ बेक झाल्यानंतर ते कसे दिसतात आणि मुळात ते कसे बेक होतात हे अगदी जवळून पाहायला मिळत आहे. बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चन प्रसिद्ध अभिनेत्री असण्यासोबत ती एक प्राऊड आई देखील आहे. अनेकदा ऐश्वर्या आणि आराध्या एकमेकींसोबत स्पॉट होत असतात. जिथे जिथे ऐश्वर्या जाते तिथे तिथे ती आपल्या आराध्याला घेऊन जाते, तर दुसरीकडे आराध्या तिची आई ऐश्वर्याच्या हात पकडून चालताना कायम दिसते. मात्र गेले अनेक दिवसापासून ऐश्वर्या राय बच्चन परिवारापासून वेगळी झाल्याच्या बातम्या अनेक दिवसापासून माध्यमामध्ये सतत समोर येत असतात. पण नुकताच आराध्या ॲन्युअल डे फंक्शनमध्ये ऐश्वर्या राय मुलगी आराध्या आणि कुटुंबासोबत दिसली. अनेकांचं असं म्हणणं आहे की केवळ एक अफवा आहे. मात्र काही लोकांचं असंही म्हणणं आहे की ऐश्वर्या भलेही आराध्यावर खूप प्रेम करत असले तरी मात्र ती आराध्याला तिचे वडील अभिषेकपासून दूर ठेवते. नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.